सर्वांना नमस्कार. आज 5 जून जागतिक पर्यावरण दिन. या जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्तानं आज आम्ही आमच्या बीडच्या परिसरातील धानोरा डोंगर या ठिकाणी आलेलो आहोत. मराठवाड्यातील डोंगर, त्यातले त्यात बीड जिल्ह्यातील डोंगर हे तसे उघडे बुडकेच आहेत, म्हणजे जास्त वृक्ष किंवा घनदाट अशा प्रकारची वनराजी ही बीड जिल्ह्यामध्ये नाही. बीड जिल्ह्यामध्ये वनक्षेत्र हे अतिशय कमी आहे. जागतिक पर्यावरण दिन म्हणजे काय आणि त्याचा उद्देश काय, तर पर्यावरण म्हणजे फक्त वृक्षराजी किंवा फक्त झाडी नव्हे, तर या निसर्गामध्ये असणारा प्रत्येक घटक हा पर्यावरणाशी संबंधित आहे. महासागर असतील, पर्वतरांगा असतील, डोंगरदऱ्या असतील, जमीन, पक्षी, वनस्पती, प्राणी, त्याच्या अनुषंगानं मानवामुळे पर्यावरणामध्ये जे जे बदल होतात ते सुद्धा सर्व गोष्टी या पर्यावरण संकल्पनेशी संबंधित आहेत. निसर्ग ही एक प्रचंड मोठी शक्ती आहे आणि सर्व सजीवांना जगविण्याची क्षमता किंवा जगविण्याची ताकद निसर्ग हा स्वतःजवळ राखून आहे. फक्त माणसाच्या हव्यासामुळे आपण निसर्गातील संपत्ती वरबाडून घेतो, लुटून घेतो आणि मग निसर्गाचा समतोल ढासळतो. आणि म्हणूनच पर्यावरण जागृतीसाठी हे पर्यावरण दिन हा असतो. दरवर्षी होणाऱ्या पर्यावरण दिनाच्या निमित्तानं कुठली तरी एक थीम घेतली जाते आणि त्या थीमवर वर्षभर काम केलं जातं. आज होणारी जी काही जागतिक पर्यावरण परिषद आहे ही दक्षिण कोरिया या देशामध्ये होत आहे आणि वर्षभर राबविण्याचा जो काही कार्यक्रम आहे तो आहे प्लास्टिक मुक्ती किंवा प्लास्टिकवर नियंत्रण. आज जर आपण आजूबाजूला पाहिलं, जसं आमच्या लहानपणी की शेतामध्ये कधी जर उन्हाळ्याच्या दिवसात वावटळ उठली, म्हणजे जोराचा वारा आला आणि शेतामध्ये असणारा जो काही काडी कचरा आहे, पालापाचोळा आहे, तो त्या वावटळीमध्ये असा उंच उंच म्हणजे असा वर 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 गरगर फिरत जायचा आणि आम्हाला त्यावेळेला ती फार अशी मौज वाटायची, मजा वाटायची. आम्ही ते जे काही पालापाचोळा उडत आहे त्याला पकडण्याचा प्रयत्न करायचो. त्या वावटळीमध्ये आम्ही असं गमतीनं पळत जायचो. आताही वावटळ उठते, परंतु त्या वावटळीमध्ये पालापाचोळा कमी आणि कॅरीबॅग असतील, प्लास्टिकचे तुकडे असतील यांचं प्रमाण जास्त आहे. ही जर गोष्ट ग्रामीण भागामध्ये दिसून येत असेल, ज्या ठिकाणी शेती हा मुख्य व्यवसाय आहे तिथंसुद्धा जर हे प्लास्टिक दिसून येत असेल तर खरंच शहरामध्ये किती प्लास्टिक असेल? भाजीपाला घेताना, कुठली एखादी वस्तू घेताना मनुष्य कॅरीबॅगमध्ये किंवा प्लास्टिकमध्ये ती वस्तू टाकल्याशिवाय तो घरामध्ये येतच नाही.
प्लास्टिकमध्येच आपण अन्नपदार्थ जे काही उरलेले आहेत, उष्टे अन्नपदार्थ आहेत, ते सुद्धा त्या प्लास्टिकमध्ये भरतो, बाहेर नेऊन टाकतो. मुकी जी काही जनावरं असतात ती खाण्याच्या आशेनं येतात, तेच प्लास्टिक त्यांच्या पोटामध्ये जातं आणि प्लास्टिक हा कितीतरी वर्ष हा न विरघळणारा पदार्थ आहे, त्याचं विघटन होत नाही आणि त्याचं विघटन न होत नसल्यामुळे तो त्या जमिनीमध्ये म्हणजे मातीमध्ये तसाच टिकून राहतो, मातीला तो नापीक बनवतो. जनावराच्या जर पोटात गेला तर जनावराच्या मृत्यूचं कारण बनतो. अशा प्रकारे हा प्लास्टिक प्रचंड दूषित आहे आणि म्हणून प्लास्टिकचा वापर हा मर्यादित व्हायलाच पाहिजे. आपण ज्यावेळेला बाहेर जातो, आपल्या भाजीपाला आणायचा असतो, तो एखादी कापडी पिशवी, कागदी पिशवी आपल्यासोबत नेहमी असली पाहिजे. लग्नामध्ये जे काही आपण पत्रावळ्या वापरतो, जुन्या काळामध्ये पळसाच्या पानाच्या पत्रावळ्या असत, त्याची जागा आता प्लास्टिकच्या पत्रावळ्यांनी घेतलेली आहे. तिचासुद्धा कमीत कमी वापर किंवा चांगल्या क्वालिटीचं किंवा विघटन होणारं प्लास्टिक त्याच्यावर प्रक्रिया करून आलेली पत्रावळी, अशा प्रकारची पत्रावळी वापरता येईल का यासुद्धा दृष्टीनं विचार होणं आवश्यक आहे. ह्या पर्यावरणामध्ये महासागरांचासुद्धा समावेश आहे. नदीद्वारे, पाण्याद्वारे वाहून गेलेलं जे काही प्लास्टिक आहे हे सुद्धा त्या समुद्राला जाऊन मिळतं. मध्यंतरी एक सर्वे झाला होता आणि आश्चर्यकारक अशा प्रकारचे निष्कर्ष किंवा त्या अभ्यासातून गोष्टी माहीत झाल्या होत्या किंवा त्या जगासमोर आल्या होत्या की समुद्राच्या पोटामध्ये सुद्धा पाण्याच्या प्लास्टिकच्या बॉटल, वेगळ्या प्रकारचं प्लास्टिक म्हणजे खाण्याच्या पदार्थाचे वेस्टनं ही सुद्धा प्रचंड प्रमाणामध्ये सापडलेली आहेत. सागर सर्व काही पोटात घेतो याचा अर्थ असा नव्हे की आपण काही न्यावं आणि त्या सागरामध्ये टाकावं. त्या दृष्टीने सुद्धा म्हणजे सागर वाचविणं ही सुद्धा आवश्यक गोष्ट आहे. आपण पर्यावरणाच्या दृष्टीनं शाश्वत शेती ही फार महत्त्वाची गोष्ट आहे, कारण अन्नपदार्थ जे आहेत हे कारखान्यात तयार होत नाहीत किंवा कारखान्यामध्ये जे काही आपल्याला मिळणारे तयार अन्नपदार्थ आहेत त्याचा मूल स्रोत हा फक्त शेतीच आहे. आणि म्हणून शेती जर टिकवायची असेल तर शेती ही प्लास्टिकमुक्त झाली पाहिजे, रासायनिक खतमुक्त झाली पाहिजे. पण आज रोजी आपल्याला सक्त गरज आहे ती म्हणजे प्लास्टिकपासून वाचविण्याची. प्लास्टिकचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे, त्याचा वापर अतिरेकी झालेला आहे. आणि म्हणून हा जो आजचा जागतिक पर्यावरण दिन आहे आणि पर्यावरण दिनाच्या निमित्तानं जो संदेश आहे तो संदेश हाच आहे की प्लास्टिक म्हणजे प्लास्टिक वापरू नका किंवा प्लास्टिकचा वापर हा मर्यादित स्वरूपामध्ये करा. निसर्गाला बोलतं ठेवू द्या, निसर्गाला हसरं ठेवू द्या. संत तुकारामाची सुद्धा हाक आहे की त्यांनी सुद्धा सांगितले ही वृक्षवल्ली सोयरी आम्हा वनचेरे, हे जे काही जंगल आहे, हे जे काही झाडं झुडपं आहेत, हे पशुपक्षी आहेत, हे आम्हाला सगळे सोयरे आहेत, हे आमचे आप्तगण आहेत, त्यांच्यावर आमचं जीवन आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी तर आज्ञापत्रामध्ये जंगल राखलं जावं, कुणाच्याही देठाला हात लावू नये, अशा प्रकारच्या आज्ञा ह्या आज्ञापत्रामध्ये दिलेल्या आहेत, आपल्याला तसं दिसून येतं. आज आपण ज्या ठिकाणी उभा आहोत, शहरापासून दूर आहोत, आजूबाजूला पशुपक्ष्यांचे आवाज येत आहेत, आजूबाजूला हिरवीगार झाडी आहे, एक प्रसन्न अशा प्रकारचं वातावरण आहे. यावर्षी अवकाळी पाऊस झाल्यामुळे काही गवत वगैरे उगून आलेलं आहे. अवकाळी पाऊस होणं हे सुद्धा म्हणजे निसर्गाच्या दृष्टीनं हे सुद्धा चांगलं नाही की ज्यावेळेला ह्या अशा वनस्पती छोट्या छोट्या उगून येतात त्यावेळेला हे त्यांचा जीवनक्रम पूर्ण करू शकत नाहीत आणि मग ह्या उगवलेल्या ज्या बिया आहेत ह्या त्यांचं अर्धवट आयुष्य पूर्ण करतात. ज्यावेळेला एखादी वनस्पती उगते, गवत उगतं, त्यावेळेला ते उगल्यानंतर त्याची वाढ झाली पाहिजे, त्याला फुलधारणा झाली पाहिजे, फुलधारणा झाल्यानंतर फलधारणा झाली पाहिजे आणि फलधारणा झाल्यानंतर त्या बिया पुन्हा मातीमध्ये मिसळल्या पाहिजेत, जेणेकरून त्या त्या वनस्पतीचा नवा अंश किंवा नवा वारसा हा उगत असतो, पुढे येत असतो. पण जर समजा मध्येच अवकाळी पाऊस झाला तर मध्ये जे काही उगणाऱ्या वनस्पती आहेत, गवत आहे, हे त्यांचा आयुष्यक्रम पूर्ण करू शकत नाही. फुलाच्या अवस्थेमध्ये येण्यापूर्वी किंवा फळाच्या अवस्थेत येण्यापूर्वीच हे बारीक बारीक वनस्पती वाळून जातात आणि त्यांचा जीवनपट हा अर्ध्या वाट्यावरच म्हणजे गळून पडतो. तर असं सुद्धा व्हायला नको, म्हणून सृष्टीचं जे निसर्गचक्र आहे ते संतुलितपणे चाललं पाहिजे आणि निसर्ग जर संतुलित चालवत असेल तर याची सगळ्यात मोठी जबाबदारी ही माणसावर आहे. मनुष्य जातीनं पर्यावरणातल्या ज्या गोष्टी आहेत, अन्न असतील, वस्त्रासाठी लागणाऱ्या गोष्टी असतील, निवाऱ्यासाठी लागणाऱ्या वस्तू असतील, ह्यांचा वापर मर्यादितपणे केला पाहिजे. मर्यादित स्वरूपामध्ये जर निसर्ग वापरला तर निश्चितपणे निसर्ग आपला मायबाप आहे, निसर्ग आपला अन्नदाता आहे, निसर्ग आपला त्राता आहे आणि निश्चितचपणे निसर्ग आपली भूक भागविण्यासाठी तो सक्षम आहे. पण त्यासाठी फक्त माणसालाच आपली काळजी घ्यायची. 2025च्या पर्यावरण दिनाचा जो संदेश आहे तो हाच आहे की प्लास्टिक टाळा आणि पर्यावरण वाचवा. तर लागूया आपण कामाला. आजपासून आपण अशी प्रतिज्ञा करू, एक दृढ अशा प्रकारचा संकल्प करू की पर्यावरणासाठी आपण कमीत कमी प्लास्टिक वापरलं पाहिजे. आपल्या भोवताली अनेक प्रकारचा कचरा आहे, मोबाईलद्वारे येणारा कचरा आहे. एका घरामध्ये 4 मोबाईल आहेत, 4 चार्जर आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे सिम कार्ड आहेत, तर ह्याचासुद्धा कचरा भरपूर वाढलेला आहे. वाहनांच्याद्वारे धुराचा होणारा कचरा, वाहनांचे जे काही स्पेअर पार्ट सुटे भाग असतील त्यांचा पडणारा कचरा, असा जर विचार केला तर पर्यावरण ही एक खूप मोठी विशाल संकल्पना आहे. यामध्ये म्हणजे ध्वनीचं प्रदूषण येतं, आवाजाचं प्रदूषण येतं, सागरी प्रदूषण आहे, रासायनिक प्रदूषण आहे, पाण्याचं प्रदूषण आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर पर्यावरण ही एक अतिविशाल संकल्पना आहे. म्हणून पर्यावरणाच्या प्रत्येक अंगावर आपल्याला काम करणं आवश्यक आहे. 2025 या वर्षामध्ये आपल्याला प्लास्टिक मुक्तीसाठी काम करायचं आहे. प्लास्टिकचा जर वापर कमीत कमी केला किंवा जर प्लास्टिक आपण पूर्णपणे जर टाळलं तर निश्चितपणे बरंचसं पर्यावरण म्हणजे साधण्यासाठी, पर्यावरणाचा समतोल साधण्यासाठी आपला खूप मोठा हातभार त्या ठिकाणी लागलेला असेल.
या ठिकाणी पर्यावरण दिनाच्या निमित्तानं परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. आपल्याला वाचायचं असेल तर आपली माय पृथ्वी ही वाचली पाहिजे आणि म्हणून पर्यावरण वाचण्यासाठी दृढ संकल्पावर काम करूया. जय हिंद, नमस्कार.